वराडसीमकरांनी जोपासली 400 वर्षाची परंपरा. अडीच फुटाच्या खिडकीतून बैल बाहेर पडताच शेतकऱ्यांनी केला जल्लोष. सुमारे 400 वर्षाहून अधिक वर्षाची परंपरा असलेल्या भुसावळ तालुक्यातील वराडसीम येथे बैलपोळा सण अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी पोळ्यानिमित्त सजवलेल्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढल्यानंतर 2.5 बाय 2.5 फूट आकाराच्या लहानशा खिडकीतून बैल कुदून पोळा फोडण्यात आला. गजानन पाटील यांच्या बैलाने प्रथम, तर दुसरा क्रमांक वराडसीमचे भास्कर पाटील यांच्या बैलाने, तर तृतीय क्रमांक नामदेव पाटील यांच्या बैलाने मिळवला. यावेळी शेतकऱ्यांच्या मानाचे नारळ देऊन गौरव करण्यात आला. वराडसीम येथील आगळावेगळा पोळा सण राज्यभरात प्रसिद्ध आहे. सुमारे 400 वर्षापूर्वी नारायण राघव पाटील या राजपूत समाजाच्या व्यक्तीला अपत्य नसल्याने त्यांनी गावात आपले नाव राहावे या उद्देशाने त्या काळी अवघे 25 रुपये खर्च करून गावाला एक मुख्य दरवाजा बांधून दिला. या दरवाजाला 2.5 बाय 3 आकाराची खिडकी लावण्यात आली. पूर्वी रात्री अपरात्री येणाऱ्यांशी शहानिशा केल्यावरच दरवाजाच्या वर बांधलेल्या बंगल्यात असलेला रखवालदार त्या खिडकीतूनच संबंधिताला प्रवेश देत असत. कालांतराने या दरवाजाचा पोळा या सणासाठी वापर होऊ लागला. यंदा वराडसीम गावातील सुनील पाटील यांच्या बैलाला बाशिंग बांधण्याचा मान मिळाला. या बैलाची गावातून दुपारी 1 वाजेच्या सुमारास मिरवणूक काढण्यात आली व 2:45 वाजेच्या सुमारास या बैलाला खिडकीतून बाहेर काढल्यानंतर दरवाजा लावून घेण्यात आला. त्यानंतर गावातील सर्व बैलांना एकत्र आणून दरवाजाच्या खिडकीजवळ आणण्यात आले. 3 वाजता खिडकी उघडताच सुरुवातीला जोगलखोरीच्या गजानन पाटील यांचा बैल बाहेर पडला व त्यानंतर वराडसीमचे भास्कर पाटील व नामदेव पाटील यांचे बैल अनुक्रमे बाहेर पडल्याने तिघही शेतकऱ्यांना मानाचे नारळ देऊन गौरवण्यात आले. खिडकीतून बैल कुदवता शेतकऱ्यांनी मोठा जल्लोष केला. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
शुभेच्छा सर्वांना, महाराष्ट्रकरांना. आमच्या वराडसीम येथे भुसावळ तालुका, जिल्हा जळगाव, वराडसीम गावाला 200 ते 200च्या वरती झालं आहे. पारंपरिक परंपरा चालू आहे आमच्या वराडसीम येथे. पोळ्याचा एक आगळा वेगळा सण साजरा करतात आम्ही. आमचे पूर्वज बी हेच सण साजरा करत आले आणि आम्ही पण करतात.
बराच जुना दरवाजा आमच्याकडे. त्या दरवाजामध्ये 2 2.5 बाय 3ची खिडकी आहे. त्या खिडकीमध्ये <clears throat> बैल आणतात शेतकरी आणि त्या खिडकीमधून प्रयत्न करतात प्रत्येकजण की आपला बैल एक नंबर यावा. त्याकरता ते प्रत्येक जणाचा साहस असतो तिच्यामध्ये आणि शांततेपणे सर्वांना आनंदात पोळा साजरा होतो. बैल कुदल्यानंतर एक दोन बैल कुदतात किंवा दोन तीन बी कुदतात जास्त. त्यानंतर ग्रामपंचायत त्यांना परंपरानुसार बक्षीस पण देत राहतं आणि त्यानंतर सगळे आपल्या आपल्या घरोघरी जाऊन जातात. आणि पोलीस प्रशासकांचं बी पण आम्हाला पहिल्यापासून सहकार्य मिळत आहे आणि मिळत राहील.